होतो. इथं अनेक ऋषीमुनींचं त्याला दर्शन होत आहे, स्वतःहून ते आलेले आहेत. आणि त्यानंतर राजाने जो प्रश्न विचारला होता की म्रियमाणस्य यत् कर्मम, म्रियमाण जो आहे त्याला कधी ना कधीतरी मृत्यू प्राप्त होणार, जो जन्माला आलेला आहे तो कधीतरी मृत्यूच्या मुखात जाणार. अशा प्रत्येकाने आपण जिवंत आहोत, देह आहे तोपर्यंत काय कर्म करायचं की ते कर्म आपल्याला नंतर सुद्धा लाभदायक होईल, सुख प्रदान करेल. हा प्रश्न पूर्ण होतो तेवढ्यात 16 वर्षाचा कुमार आजानुबाहू दिगंबर स्वरूप सावळा वर्ण असणारे वेदव्यास पुत्र शुकदेव ज्यांचं स्वतःच्या इच्छेने आगमन झालं, ते अवधूत आहेत, अवलिया आहेत, परमहंस आहेत. आणि असे शुकदेव आत्मा आनंदी आपल्याच आनंदात रममाण असणारे शुकदेव आलेत. राजाने त्यांना सुंदरशा अशा आसनावर, उच्च आसनावर बसवलं. महासने स उपविवेश पूजयामास विधिवत. विधिवत पूजन केलं. अनेक ऋषीमुनी बसलेले आहेत आणि राजा परीक्षित चरणाशी बसला. तो स्वतःला राजा समजत नाही, आता तो राजा पदावरती नाही, पण तो राजा होता, चक्रवर्ती सम्राट होता. परीक्षित राजाने पांडवांच्या या नातवाने सर्व त्याग केलाय, पदाचा त्याग, परिवाराचा त्याग, संपत्तीचा त्याग, सगळ्या गोष्टींचा त्याग करून तो गंगा किनारी येऊन बसलाय. केवळ एक चूक, ऋषींच्या गळ्यात मेलेला साप अडकवला. विचार केला तर अतिशय क्षुल्लक असणारी चूक आहे, खूप मोठी नाहीये, पण तरी सुद्धा धर्माचरणी असणारा परीक्षित छोट्याशा गोष्टीची सुद्धा स्वतःवर जबाबदारी घेतो. आणि तो कोणी त्याला म्हणेल की एवढ्याशा चुकीसाठी असं सगळा त्याग करणं हे कितपत व्यवहारी आहे. व्यवहारात जी गोष्ट फायद्याची असते ती अध्यात्मात तोट्याची असते. जी गोष्ट अध्यात्मात फायद्याची असते ती व्यवहारात तोट्याची आहे.
म्हणून अध्यात्म आणि व्यवहार दोन विरुद्ध दिशेला जाणारे बाण आहेत. एक जातो तो परमेश्वराकडे घेऊन जाणार आहे, तो अध्यात्मरूपी बाण आहे, आणि व्यवहार जो आहे तो परमेश्वरापासून दूर करणारा आहे, लोकव्यवहार. म्हणून तर भगवंताने अर्जुनाला म्हटलं की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज. तू हे सगळे लोकव्यवहार सोडून दे आणि मला शरण ये. जो लोकव्यवहारामध्ये अडकला, हा माझा, हा मी, हे मी केलेलं, हे माझ्या मालकीचं, हा मी आणि माझं करणारा लोकव्यवहारात अडकलेला परमेश्वरापासून लांब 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 जातो. पण तोच त्या व्यवहारात राहून सुद्धा, जसं कमळाचं पान पाण्यात राहून सुद्धा पाणी त्याला चिकटत नाही, पाण्यापासून ते अलिप्त राहत, त्याचप्रमाणे तो व्यवहारात राहून सुद्धा अलिप्त राहतो, तो अध्यात्मामध्ये परमेश्वराशी जोडला जातो. आणि परीक्षित राजाने हा सर्व त्याग करून आता तो गंगा किनारी, आणि एवढा लाभ आहे की आज प्रत्यक्ष शुकदेव जे वेदव्यास पुत्र आहेत, ज्या शुकदेवांना प्रणाम करताना म्हटलं, यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोभिनेदुः तं.